दोन हजार बारा नंतर प्रथमच Raj Thackeray जे आहे ते Matoshree वर गेलेले आहे दोन हजार बारा नंतर. आणि सध्या बघा दोन हजार पंचवीस वर्ष सुरू आहे, साधारणतः वीस वर्षांचा कालावधी उलटलेला आहे आणि त्यानंतर पहिल्यांदा आता Raj Thackeray जे आहे ते Matoshree वरती गेलेले आहे. एकंदरीत आपण जर बघितलं तर Matoshree वर या आधी मराठी मेळाव्याच्या निमित्तानं जी बंधुभेट झालेली होती ती निश्चितच महत्त्वाची तर होतीच, मात्र आजची बंधुभेट आणखी महत्त्वाची आहे, आणखी आनंदाची आहे, कारण ही बंधुभेट जी आहे ती Matoshree वर झाली आहे, बाळासाहेबांच्या Matoshree वर झालेली आहे. बाळासाहेब ठाकरे यांच्यासोबत सातत्यानं Raj Thackeray जे आहे ते असायचे आणि त्यामुळे त्यांचं सातत्यानं Matoshree वरती येणं जाणं होतं. मात्र आता
सगळ्यांना खूप मनापासून आनंद झाला.
आणि पूर्ण महाराष्ट्र खुश झाला.
आज आज खरं म्हणजे आज युतीवरती दुसऱ्यांदा शिक्कामोर्तब झाला. जे बोलत होते ना होणार की नाही होणार की नाही, त्यांच्यासाठी आज खूप मोठा हे आहे, चॅलेंज आहे. ही युती झालेल्याच जमा आहे.
महिला पदाधिकारी आहेत, ताई कसं बघताय या सगळ्या चित्रांकडे, कारण की एकोणीस वर्षानंतर दोन्ही बंधू एकत्र वाढदिवसानिमित्त आलेले आहेत.
खूप बरं वाटते आणि आम्हाला सगळ्यांना गर्व आहे की आम्हाला शिवसैनिकांना खूप अभिमान आहे मराठी होण्याचा पण आणि शिवसैनिक होण्याचा पण.
हे हे चित्र असं बघायला मिळतंय, तुम्ही कसं बघताय?
आम्हाला तसं खूप छानच वाटतंय, एकत्र आले राज आणि उद्धव साहेब, आम्हाला खूप आनंद आहे वाटतंय यांचा.
तर तुम्ही देखील या क्षणाचे साक्षीदार झालाय, तुम्ही वाढदिवसाच्या शुभेच्छा द्यायला आलेला आहे, तुम्ही सोबत आहात इथे, कसं बघताय याकडे?
आमचं दैवतच म्हणा उद्धव साहेब हे आमचं आता ठाकरे दैवतच आहे आणि आम्ही खरोखर दर्शनाच्या वाटेसाठी उभं आहे.
अरे कुटुंब प्रमुख उद्धव साहेब ठाकरेंचा, युवा सेना प्रमुख आदित्य साहेब ठाकरेंचा, शिवसेना
मुस्लिम मावळा खरं तर यांच्या गळ्यामध्ये मुस्लिम
शिवसेना.
आपण बघूया
Raj Thackeray आणि Uddhav Thackeray एकत्र आलेले आहेत.
कसं बघताय याकडे.
ना, महाराष्ट्राला जे अपेक्षित आहे ते यापुढे घडतच राहणार आणि शिवसैनिक असतील, मनसैनिक असतील, यांचा हा खरं म्हणजे यांची स्वतःची भावना आहे. मराठीच्या मुद्द्यावर ते एकत्र आले, पुढे महाराष्ट्राच्या हिताकरता, मुंबईच्या हिताकरता, मराठी माणसाच्या उत्कर्षाकरता एकत्र येणं ही काळाची गरज आहे.
मात्र हे युतीचं चिन्ह म्हणायचं का?
ते दोघंही बंधू ठ- बसून ठरवतील.
साधारण किती वर्षांनंतर हे चित्र Matoshree वरती आपल्याला पाहायला मिळतंय?
नाही, हे
यापूर्वीचे सुद्धा बाळासाहेब असताना दोन्ही भावंड एकत्र
बघा, मला मला एकच माहित आहे, पाण्यावरती काठी मारली तर पाणी कधी दुभंगत नाही, तरंग उठतात, पुन्हा पाणी एकत्र होते. त्यामुळे हा एक शुभशकून आहे आणि लवकरच याबाबत दोघे बंधू एकत्र बसून निर्णय घेतील.
एक उत्साहाचं वातावरण आहे म्हणायचं हे सगळं.
नाही, नक्कीच नक्कीच अतिशय उत्साहात
Raj Thackeray Raj Thackeray आल्यानंतर Raj Thackeray आल्यानंतर काय भावना आहेत? कारण त्या मेळाव्यानंतर दोन भाऊ पुन्हा एकदा एकत्र, Raj Thackeray शुभेच्छा.
नाही, हे महाराष्ट्रातल्या तमाम जनतेची, मराठी माणसाची जी इच्छा आहे ते बाळासाहेबांनी स्थापन केलेली शिवसेना ही अभंग राहायला पाहिजे. जे काय वादळ उठलं होतं ते शांत व्हायला हवं आहे आणि दोन्ही भाऊ जर एकत्र येऊन जर महाराष्ट्र घडवू इच्छिलं त्यांनी तर नक्कीच महाराष्ट्र घडल्याशिवाय राहणार नाही. मराठी माणसाचं हित, मुंबईचं हित आणि महाराष्ट्राचं हित हे त्यामुळे नक्कीच साधलं जातं.
नक्कीच या सगळ्या बोलक्या प्रतिक्रिया सध्या या ठिकाणी येताना पाहायला मिळते. सगळे जुने शिवसैनिक देखील आहेत ते या ठिकाणी दाखलेले पाहायला मिळत आहे. पोलिसांची देखील आहे तर मोठ्या प्रमाणात बंदोबस्त या ठिकाणी लावलेला आहे आणि मोठ्या उत्साहामध्ये खरं तर या ठिकाणी सगळे शिवसैनिक आहेत ते जमा झालेले पाहायला मिळतात.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.